मंडळी नमस्कार. या सध्या होत असलेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये अकोला जिल्ह्यात असलेलं बाळापूर बाळापूर विधानसभा मतदारसंघ हा विविध समाज घटकांनी समाविष्ट असलेला असा हा मतदारसंघ आणि येथील मतदारांची ही दरवर्षी नाविन्यपूर्ण खेळी ही नक्कीच नक्कीच आगळी वेगळी असल्याचं प्रत्येक विधानसभा निवडणुकीत अनुभवायस येतं. या मतदारसंघामध्ये मुस्लिम, पाटील, कुणबी, त्याचसोबत बुद्ध समाज व इतर मागासवर्गीयांचा मोठा लवाजमा या मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणात आहे. आणि या ठिकाणी निवडणूक प्रक्रिया होत असताना या मतदारसंघातील उमेदवार कोणत्या पद्धतीने कल देतात याकडे सर्वांचं नेहमीच लक्ष लागलेलं असतं. नमस्कार, मी संतोष पिंगळे आणि आज आपण आढावा घेणार आहोत की बाळापूर विधानसभा मतदारसंघ हा नेहमीच चर्चेचा ठरला आहे आणि यावेळी या मतदारसंघात काय होणार. 2014च्या निवडणुकीमध्ये झालेल्या राजकारणात विधानसभेच्या निवडणुकीमध्ये वंचित बहुजन आघाडीची जरी सरशी ठरली असली तरी 2019ला मोदीची लाट असताना या ठिकाणी बाळापूर मतदारसंघातील मुस्लिम समाजाचे मताधिक्य पाहता MIM ने सुद्धा एंट्री केली होती आणि 2014 यावेळी झालेल्या राजकारणाला शह देण्यासाठी MIM काय वेगळी भूमिका घेणार असं सुद्धा चर्चेला जात होतं. परंतु 2019ला महायुतीच्या माध्यमातून ही जागा शिवसेनेला देण्यात आली आणि शिवसेनेचे असलेले विद्यमान आमदार नितीन टाले देशमुख यांनी येथे आपलं अस्तित्व सिद्ध करून दाखवलं. यावेळी वंचित बहुजन आघाडी ही दुसऱ्या क्रमांकावर होती आणि MIM ही तिसऱ्या क्रमांकावर गेली. तर महाविकास आघाडी शरद पवार गटाला म्हणजे त्यावेळेच्या राष्ट्रवादी काँग्रेसला जरी मिळाली असली तरी या ठिकाणी राष्ट्रवादी ही चौथ्या क्रमांकावर गेली. तर या मतदारसंघात कधी काळी वंचित बहुजन आघाडी, कधी काळी काँग्रेसचा गडकिल्ला असलेला हा मतदारसंघ दरवेळी आमदार निवडण्याच्या बाबतीत मतदारांचा कल हा वेगळा असतो.
आणि आता सध्या स्थितीला महाविकास आघाडी आणि महायुती यांच्या झालेले पक्ष पातळीवरचे जे भूकंप आहेत त्यामुळे आगळं वेगळं वळण निर्माण झालेलं आहे. आणि लोकसभा निवडणुकीतील महाविकास आघाडीची खेळी ही विदर्भासाठी दर्जेदार ठरली असली तरी वंचित बहुजन आघाडीचं प्राबल्य या ठिकाणी कोणती जादू करणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. तर महायुती यावेळी हा मतदारसंघ आपल्याकडे कसा कायम राहील यासाठी कोणत्या भूमिकेचा प्रभाव टाकते, कोणत्या नेतृत्वाला संधी देते आणि तेथील राजकीय समीकरणाचा कोणता अभ्यास करेल यावर हा प्रकार निर्भर असला तरी सध्या असलेले विद्यमान आमदार देशमुख यांच्या विरोधात अनेकांची लाट ही तत्पर असली तरी यावेळी होणारी निवडणूक ही नेहमी चर्चेची राहणार आहे. त्यामुळे या विधानसभेमध्ये महाविकास आघाडीचे विद्यमान आमदार देशमुख हे कार्यरत असले तरी महाविकास आघाडीतील काँग्रेस, शिवसेना, राष्ट्रवादी या मित्र पक्षांच्या मताचं मताधिक्य त्यांच्या बाजूला असलं तरी या मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीला शह देण्यासाठी वा महायुतीला छेद पाडण्यासाठी वंचित बहुजन आघाडी कोणत्या उमेदवाराला संधी देते यावर सर्व खेळ हा निर्भर आहे. तर MIM ची खेळी ही नक्कीच महायुतीला पोषक ठरणार अथवा या मतदारसंघातील हे मतदार यावेळी महाविकास आघाडीतील काँग्रेसच्या माध्यमातून संपूर्ण पाठिंबा देणार, यामुळे या मतदारसंघात मोठ्या चुरशीचं वातावरण आहे. तरी या मतदारसंघात असलेला विद्यमान आमदार हा पुन्हा आपलं अस्तित्व सिद्ध करू शकतो वा नव्या चेहऱ्याला या ठिकाणी संधी मिळू शकते याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. हे झालेल्या अवलोकनार्थ मी माझं मत मांडलं आहे. बाळापूरवासियांच्या वतीने जो कौल, ज्या चर्चा रंगल्या आहेत त्याला उजाळा देण्याचं काम मी माझ्या या व्हिडिओच्या माध्यमातून करत आहे. माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर याला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि मला ऐकून घेतलं त्याबद्दल पुनश्च धन्यवाद. धन्यवाद.